दिसतोय. पितरः प्रसन्नाः भवन्ति देवताः अपि तृप्ताः सदा. म्हणजे पितरं प्रसन्न झाली की देवताही तृप्त होतात. हा संबंध जरा उलगडून सांगाल का? पितरांच्या समाधानाचा देवांच्या कृपेशी थेट संबंध कसा जोडला इथे?
हो, हा एक अत्यंत महत्त्वाचा दुवा गुरुचरित्राने इथे जोडला आहे बरं का. आपण साधारणपणे पितृलोक आणि देवलोक यांना वेगळं मानतो, पण इथे काय सांगितलंय की जेव्हा आपल्या कुळाचे मूळ म्हणजे आपले पितर समाधानी आणि प्रसन्न होतात, तेव्हा त्याचा जो सकारात्मक परिणाम आहे तो फक्त कुटुंबापुरता राहत नाही, तर तो देवतांच्या प्रसन्नतेपर्यंत जाऊन पोहोचतो. यामागचा विचार असा असू शकतो की पितर हे आपल्या आणि देवतांच्या मधले महत्त्वाचे दुवे आहेत. ते आपल्या कुळाचे संरक्षक मानले जातात. मग जेव्हा ते तृप्त असतात, तेव्हा ते आपल्या कुलासाठी देवतांकडे कृपा मागतात, किंवा असंही म्हणता येईल की त्यांच्या समाधानामुळेच देवतांची कृपा त्या कुलावर अगदी सहज उतरते.
अच्छा, म्हणजे ही एक प्रकारची साखळी आहे म्हणायची. श्रद्धापूर्ण कर्म केलं, त्यामुळे पित्र तृप्त झाली आणि पितरांच्या तृप्तीमुळे देवता प्रसन्न झाल्या आणि मग कुटुंबाला आशीर्वाद मिळाला. बरोबर?
अगदी बरोबर. याला आपण एका मोठ्या आध्यात्मिक परिसंस्थेसारखं बघू शकतो. म्हणजे प्रत्येक घटक जर समाधानी असेल तर सगळी व्यवस्था सुरळीत चालते. या उलट जर पितर असंतुष्ट असतील तर ती एक प्रकारची, काय म्हणतात त्याला, बाधा निर्माण करते, जी देवतांच्या कृपेपर्यंत पोहोचण्यात अडथळा आणू शकते. पण जर आपण पितृऋण फेडलं तर केवळ पितरच नाही तर देवताही संतुष्ट होतात. का? कारण आपण एका मोठ्या वैश्विक व्यवस्थेतलं आपलं कर्तव्य पार पाडत असतो. यामुळे मग घरात सुख, शांती, चांगली संतती लाभते आणि संपत्ती म्हणजे लक्ष्मी स्थिर राहते, असा विश्वास या ओवीतून मिळतो. पितरांच्या माध्यमातून देवतांपर्यंत पोचण्याचा हा एक मार्ग सांगितला इथे.
हं, हे खूपच रंजक आहे. म्हणजे हे फक्त एक कौटुंबिक कर्तव्य राहत नाही, तर याला एक व्यापक वैश्विक असं परिमाण मिळतं.